नमस्कार, आज मी नारियलची बर्फी करते. वल्ल नारियल घेतलेले, मिक्सरमध्ये बारीक करून त्याचा सगळा रस काढून घेतलेला आहे आणि सुकं भुरा करून घेतलेला आहे मी. आता एक कढईमध्ये तूप टाकून त्याला 5-10 मिनटं आपण मिक्स करून घेऊया. नारियल आपल्याला तसंच ठेवायचे, फक्त 2-3 मिनटासाठी हलवून घ्यायचं त्याला. 2-3 मिनटं झालेले आहेत, अजून मस्तपैकी हलवून घेतलेले. आता मी याच्यामध्ये एक वाटी साखर घेतलेली आहे, 2 नारळाचा भुरा आहे, त्याच्यामध्ये मी एक वाटी नारळ सॉरी एक वाटी साखर घेतलेली आहे. आता ते पण मिक्स करून सगळं हलवून घेतलेले. आता मी याच्यामध्ये एक छोटी वाटी दूध घेतलेले, ते पण मिक्स करून हलवून घ्यायचे. अजून मी अर्धी वाटी दूध घेतलेले, ते नंतर टाकत त्याच्यामध्ये मी मिक्स करून घेते सगळं. आता ते अर्धी वाटी दूध टाकून घेते त्याच्यामध्ये मी, अर्धेला पण कमी आहे थोडंसं. ते मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला त्यातलं दूध आटोस्तवर. आणि थोडी इलायची पावडर टाकून घेते. सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता मी पिलटीत थोडंसं तेल टाकून सगळ्या पिलटीला लावून घेते आणि त्याच्यामध्ये सगळं मिक्स करून थंड होईस्तोवर साईडला ठेवून द्यायचं आहे. थंड झालेले आणि ते सगळं असं पसरून घेतलेले एक साईड करून. आता त्याच्यावरून रेष मारून घ्यायची. हे बघा, चिरा मारून घ्यायच्या आडव्या आणि उभ्या, म्हणजे आपल्याला एक पीस काढून दाखवता येईल.
आता मी याच्यावर सगळ्या चिरा मारून घेतलेल्या आहेत. मी बदाम किसून घेतलेले ते त्याच्यावर टाकून घेते आणि काळे मनुके त्याच्यावर एक एक लावायला घेतलेले. हे बघा, बर्फी निघलेली बाहेर. आता ह्याच्यामध्ये मी काळे मनुके लावून घेते. सगळ्यांना लावून घेते, एक एक लावून झालेले. माझी रेसिपी तयार झालेली आहे. जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you, bye. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा.